राजकारणाची पातळी जशी रसातळाला गेली तशी नेत्यांच्या बाबत असलेली आदरभावना देखील कमी होताना दिसत आहे. सामान्य जनता ही आता नेत्यांना विचारत नाही हो, त्याला तेच अर्थात हे राजकारण किंवा त्यांची ही घसरलेली पातळी याच गोष्टी जबाबदार आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. दरम्यान सांगलीत एक वेगळाच प्रकार घडला आहे. खरं तर असं यापूर्वी कधी घडल्याचं ऐकिवात नव्हतं. उमेदवार असलेल्या माजी आमदारांना टार्गेट करण्यात आलं आणि त्यांच्या गाडीला अक्षरशः चपलांचा हार घालण्यात आला. सांगली लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार असलेले माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्या मोटारीला कुणीतरी अज्ञात लोकांनी चपलांचा हार घालून काळं देखील फासलं. त्याचबरोबर निवडणुकीतून माघारी घ्या आणि मराठा समाजाच्या नादी लागू नका असा धमकीचा मजकूर असलेले एक पत्र देखील गाडीला चिकटवण्यात आलं. सांगलीतील सर्व्हिस रस्त्यावरील ग्रेट मराठा समोर हा प्रकार घडला आहे. माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात ओबीसी बहुजन पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांचा मतदारसंघात प्रचारही सुरू आहे. सांगलीत मुक्कामास असताना ते ग्रेट मराठा नावाच्या हॉटेलमध्ये उतरलेले होते. त्यांची मोटार त्याच हॉटेलसमोर पार्किंगमध्ये लावलेली होती. पहाटेच्या सुमारास कोणीतरी त्यांच्या मोटारीला चप्पलांचा हार घातला आणि मोटारीवर काळा रंग फासला. त्याचबरोबर धमकीचा मजकूर असलेले एक पत्र देखील चिकटवण्यात आलं. या पत्रात निवडणुकीतून माघार घ्यावी, नाशिकमध्ये जशी माघार घेतली तशी सांगलीतून देखील माघार घ्यावी, मराठा समाजाच्या नादी लागू नका असा मजकूर लिहिलेला आहे. शेंडगे यांचा चालक ज्यावेळी मोटारीजवळ आला त्यावेळी त्याला हा सगळा प्रकार त्याच्या निदर्शनास आला. त्यानंतर त्यांनी ताबडतोब शेंडगे यांना या सगळ्या प्रकाराची माहिती दिली. त्यानंतर कार्यकर्तेही मोटारीजवळ जमले. अर्थातच त्यांनी येळकोट येळकोट जय मल्हार अशी घोषणाबाजीही यावेळेला केली. एकंदर या सगळ्या घटनेवर शेंडगे नाराज होणे हे तर स्वाभाविक होते. ते यावेळेला म्हणाले, मी मराठा आरक्षणाचा विरोधक नाही. मनोज जरांगे यांची मागणी संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसवण्याची आहे, त्याला आमचा विरोध आहे. ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष सांगली जिल्ह्यात नव्हता, परंतु आता उघडपणे मला धमकी देण्यात आलेली आहे. छगन भुजबळ यांनी माघार घेतलेली आहे, तुम्ही माघार का घेत नाही? माघार नाही घेतली तर चपलेचा हार घालू, काळे फासले जाईल असा इशारा दिला आहे. निवडणूक मुक्त वातावरणात झाली पाहिजे. लोकशाहीत कोणालाही मतं मागण्याचा अधिकार आहे. माझी कार्यकर्त्यांना तसेच मराठा समाजाला विनंती आहे, ही निवडणूक शांततेत पार पाडूया, वाद घालण्याची आमची इच्छा नाही.
पूर्वी कधी येथे असा प्रकारही घडलेला नाही. या घटनेचा त्यांनी निषेध केलेला आहे. निवडणूक आयोगाकडे तसंच पोलिसांकडे देखील तक्रार करणार असल्याचं, या ओबीसी आणि धनगर समाज हा प्रकार सहन करणार नाही असंही या इशाऱ्यांना मी घाबरणार नाही आणि पळून तर मुळीच जाणार नाही असं देखील शेंडगे इथं यावेळेला म्हणाले. निवडणूक लढणारच आहे, निवडणूक लढवणे हा त्यांचा हक्क आहे, त्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. पण त्यांच्या गाडीला चपलांचा हार घातला, काळे फासले, याची चर्चा तर होणारच ना. कुठल्या मानसिकतेतून हा प्रकार होत असतील? यात नेत्यांचं काही चुकतंय की असली प्रकार करणाऱ्यांचं काही चुकतंय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.